नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen & garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत जामसंडे येथील श्रीकृष्ण मंदिरमध्ये. तर आमच्या जामसंडे देवगड गावामध्ये हे एकमेव असं श्रीकृष्णाचं सुंदर मंदिर आहे आणि श्रीकृष्णांची अगदी मनमोहक अशी मूर्ती आहे. आपण दर्शन घेऊया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सुंदर असं श्रीकृष्णांचं दर्शन आपण घेतलेलं आहे. आणि आज या मंदिरमध्ये येण्याचं कारण म्हणजे या मंदिरमध्ये पै महाराज यांच्या माध्यमातून, जीवन विद्या मिशन यांच्या माध्यमातून इथे दर गुरुवारी हरिपाठ असतो आणि सत्संग असतो. तर इथे आपण या सत्संगामध्ये आज आनंद घेण्यासाठी आलेलो आहोत. पै महाराजांना नमस्कार करूया. आणि त्यानंतर हे सगळे आज कुडाळवरून आपले श्री प्रबोधनकार श्री पालव सर, त्यांच्या मिसेस आणि त्यांचे गुरुबंधू आणि भगिनी सगळे इथे आज आलेले आहेत. तर त्यांचं प्रबोधन आज आपण ऐकणार आहोत, श्री पालव सरांचं. तर आपण आज या सत्संगामध्ये सगळ्यांनी आनंद घेऊया सत्संगाचा.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्वांना नमस्कार. अखिल विश्वाला शांती सुखाचा राजमार्ग दाखविणारे जीवनविद्येचे महान शिल्पकार विश्वसंत सद्गुरू श्री पै माऊली मातृ माई यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. जीवनविद्येची धुरा ज्यांनी समर्थपणे आपल्या खांद्यावर घेऊन विश्वाच्या कानाकोपऱ्यामध्ये जीवनविद्येचे विचार जावे म्हणून सतत कार्यरत असणारे सद्गुरूंचे सुपुत्र प्रल्हाद दादा यांनाही माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मिलन वहिनीच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. भगवान श्रीकृष्ण आणि यांच्या या सुंदर या मंदिरामध्ये आपण हा सत्संग दर गुरुवारी आयोजित करता आणि या सत्संगासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहता, त्याबद्दल आपण सर्वांना मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आमचे कोयंडे भाऊ आहेत, सौ कोयंडे, आमचे अशोक कडू, बरीच मंडळी येऊन या ठिकाणी प्रबोधन तुमच्यासाठी देत असतात. भाई बांधकर तर त्यांनी तर वसाच घेतलेला आहे देवगडच्या कानाकोपऱ्यामध्ये जीवनविद्या जाईल म्हणून. अशी बरीच मंडळी तुमच्यासाठी येऊन जे कार्य करता आहे त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. मंचेकर सरांना विनंती केली की जर एक दोन शाळा मिळाल्या तर खूप बरं होईल आणि त्यांनी तसं नियोजन केलं. खरं म्हणजे 3 शाळा होत्या, परंतु एक हायस्कूल झालं नाही आपलं जामसंडे हायस्कूल, देवगड हायस्कूल.
तर ते होईल, नंतर होईल. पण 2 शाळा चांगल्या मिळाल्या, म्हणजे एका शाळेमध्ये जवळजवळ 120 पटसंख्या आहे, दुसऱ्या शाळेमध्ये 60-62 पटसंख्या आहे. आणि ही छोटी मुलं जी आहेत त्यांना संस्कार देण्याचं काम आम्ही जीवनविद्या मिशनच्या माध्यमातून करतो. तसं आजही तुमच्या देवगडमध्ये केलं आणि याच्यासाठी मोलाचं सहकार्य आमचे मोंडकर भाऊ आणि मोंडकर मॅडम यांचं लाभलं, त्यांना धन्यवाद. मी हे का सांगतो, आज जवळजवळ आज तुम्ही इकडे 50-60 असाल, पण तिथे जवळजवळ 180-100 पेक्षा जास्त लोकांच्या घरात जीवनविद्या गेली फक्त 2 तासामध्ये. किती? 2 तासामध्ये 180 पेक्षा जास्त लोकांच्या घरात जीवनविद्या गेली. त्या मुलांना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ती शिकवण दिली. शिक्षकांनी चांगले अभिप्राय दिले, लेखी अभिप्राय पण दिलेले आहेत. हे कार्य करण्यामागचा उद्देश काय? आम्ही सुखी झालो, तुम्ही सुखी व्हावे, ही सद्गुरू पैमनाथांची इच्छा आहे. आम्ही सद्गुरूंच्या तत्वज्ञानाने आम्ही सुखी झालो, मग आता आमचं काम राहिलं, कार्य राहिलं. सद्गुरूंचं तत्वज्ञान आचरणात आणल्यानंतर आमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, सुयश प्राप्त झालं. आमच्या इच्छित मनोकामना ज्या होत्या चांगल्या त्या पूर्ण झाल्या. मग सद्गुरूंना 50% गुरुदक्षिणा दिली, पुढची 50% गुरुदक्षिणा द्यायची आहे. म्हणून जिथे जातो आम्ही, जेथे तेथे आम्ही जास्तीत जास्त कार्य कसं करता येईल याचा विचार करतो. म्हणून मी मनचेकर भाऊंना पण म्हटलं की तुम्ही 5 शाळा घेतल्या तरी चालतील, आम्ही सकाळीच येऊ. का सांगतो, आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत लवकरात लवकर पोचायचं आहे. कारण आज परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. दिवसेंदिवस तरुण पिढी समाधान आती जैसे. जर ते ज्ञान देतात आणि ते ज्ञान घेत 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 प्रवास केलास आणि जर तुला आत्मदर्शन करण्यापर्यंतचं ज्ञान जर देत असतील तर त्यांना सद्गुरू म्हणून ओळख. ते सद्गुरू, गुरु तेथे ज्ञान. शाळेत जातो की नाही आपण, आता मुलांना शाळेत पाठवतो. आपण पण शाळेमध्ये शिकलो, हायस्कूलला शिकलो, कॉलेजला शिकलो, सगळे आम्हाला त्या गुरुने काय दिलं? उदी दिली का हो? भस्म दिला? चला डॉक्टर व्हायचंय ना, हा दोरा गुंडाळ झालं का असं? काय दिलं आपल्याला? निखळ ज्ञान दिलं. काय दिलं? ज्ञान दिलं. मग अध्यात्मविद्या, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम इति गुह्यतम शास्त्र, it is secret of secret. जे राजगुह्य आहे ते सिक्रेट आहे, जे परमोच्च कोटीची जी साधना आहे ती शिकवायला सद्गुरूच लागतात आणि ते ज्ञानच देणारे सद्गुरू पाहिजे. डोक्यावर हात ठेवून ते अध्यात्मविद्या कळणार, साध्या विद्या पोट भरण्याच्या विद्या येत नाही. आता बघा सर शिकवतात, संगीत शिकवतात की नाही? मग संगीत शिकवतात, मग सर मला संगीत शिकायचं आहे, तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवा आणि मला संगीत शिकू द्या, असं होईल का?
त्याला तिथे अभ्यास करायला लागतो, सर सांगतात ते धडे घ्यायला लागतात, ते धडे गिरवायला लागतात, सारे ग म प ध नि रियाज करायला लागतो, परत परत शोधायला लागतात. असं करता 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 जस जसा अभ्यास वाढतो तस तसं त्या बोटरावर सुंदर असे हात फिरतात आणि ती बोटं सुंदर फिरून सुंदर संगीत निर्माण करतात. मग त्याने ठेवलं काय, असं डोक्यावर हात ठेवून पास झाले का मुलं? नाही झाले. ज्ञान महत्वाचं आहे. आणि मग गुरु तेथे म्हणून अध्यात्मविद्या जे शिकवतात हे अध्यात्मविद्या सर्वश्रेष्ठ विद्या आहे, इति गुह्यतम शास्त्र आहे. ते शास्त्र जे शिकवतात त्यांना सद्गुरू म्हणतात. लक्षात. आपलं कसं आहे, आणखी एक गैरसमज आपला, एकदा सद्गुरू केले की आम्ही सुटलो, आता सगळा भार. आणि वर सांगतो, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. सांगतो ना, गुरु कोणी आपला भार घेणार नाही, कोणी घेणार नाही. आपला भार आपणच हलका केला पाहिजे. तो भार हलका कसा करायचा याचं मार्गदर्शन सद्गुरू करतात. लक्षात, आपले प्रश्न कोणी दुसरा सोडवणार नाही. आपलं जीवनच आपल्या जीव विचारावर आहे, जीवनच आपल्या कर्मावर आहे. मग माझं कर्म आहे, मग माझ्या कर्माचं फळ मला भोगायलाच पाहिजे. मग माझं कर्म ह्यांना फळ नाही मिळणार, ते मलाच मिळणार.
आरती ओवाळू पाहू सद्गुरु पैनाथा, काय वर्णू अमृत मंथन ग्रंथांची थोरी, ग्रंथांची थोरी. सुख समाधान शांती लाभे, सुख समाधान शांती लाभे हृदयांतरी. तूच आहे शिल्पकार तुझ्या जीवनाचा, तुझ्या जीवनाचा. मार्ग दाविला पैनाथाने, मार्ग दाविला पैनाथाने सत्स्वरूपाचा. जीवन विद्या मंगल कलश घेऊन नाचती, घेऊन नाचती. स्वर्गातून देव, स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती. श्रीनाथा जयनाथा सद्गुरुनाथा देवा सद्गुरुनाथा. आरती ओ वाळू पाहू, आरती ओ वाळू पाहू सद्गुरु पैनाथा. काम क्रोध लोभ मत्सर साही मर्दुनी, साही मर्दुनी. मारुती सन्मुख उभा, मारुती सन्मुख उभा दोन्ही कर जोडुनी. दिव्यत्वाचा बोध करुनी साधना देता देवा साधना देता. प्रपंचातुनी परमार्थाचा, प्रपंचातुनी परमार्थाचा मार्ग दाविता. पै माऊली ज्ञानाची मूर्ती, ज्ञानाची मूर्ती, मनसुमनांची फुले वाहुनी, मनसुमनांची फुले वाहुनी लाविल्या ज्योती. श्रीनाथा जयनाथा सद्गुरुनाथा देवा सद्गुरुनाथा, आरती ओवाळू पाहू, आरती ओवाळू पाहू सद्गुरु पैनाथा. विठ्ठल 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 विठ्ठल. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, तथास्तु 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 तथास्तु. ओम शांती शान्तिः शान्तिः। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
पांडवांच्या रथाचं सारथ्य कोणी केलं? भगवंतांनी केलं. त्या भगवंतांकडे सुदर्शन चक्र होतं, जे सुदर्शन चक्र दुष्टांचा संहार करत होतं आणि सृष्टांचं पालन करत होतं. मग भगवान श्रीकृष्णाने पांडवांना सांगितलं का, काही काळजी करू नका, तुमच्या सर्व दुःखाचं हरण मी एका क्षणात करणार. एक सुदर्शन चक्र सोडलं की सगळी कौरव सेना नाश होणार, भस्म होणार. सांगितलं का? नाही सांगितलं. अर्जुनाला सांगितलं युद्ध कर, पण कसं कर? माझ्या स्मरणात युद्ध कर, परमेश्वराच्या स्मरणात युद्ध कर. युद्ध कर ते तुझं कर्तव्य धर्म आहे, लक्षात, ते करायलाच पाहिजे तुला. ते कोण समोर काय मारले जातील याचा तू विचार करू नको, तू तुझ्या कर्तव्य धर्माचं पालन कर. याच्यासाठी मार्गदर्शन केलं, ती झाली भगवद्गीता. लक्षात घे. मग साक्षात भगवंत काही करू शकला नाही तर आम्ही सद्गुरू करतो आणि सद्गुरूंवर सगळा भार घालतो आणि म्हणतो सद्गुरू आपले प्रश्न सोडवतील. प्रश्न सोडवण्यासाठी मार्गदर्शन करतील, प्रश्न सोडवण्यासाठी सद्गुरू मार्गदर्शन करतील, प्रश्न सद्गुरू आपले सोडवणार नाही. आम्ही बघा शाळेत विद्यार्थ्यांना सांगतो, आई घास कालवेल, मऊ करेल आणि मुखात घालेल, एवढं काम करेल. तो चावायचा कोणी, गिळायचा कोणी, ते काम त्यांनाच करायला पाहिजे. कोणाला? त्या मुलालाच करायला. तसं सद्गुरू मार्ग दाखवतील, मार्गदर्शन करतील आणि हे मार्गदर्शन केल्यानंतर चालण्याचं काम त्या मार्गावरून हे आपलं. आता सद्गुरूने आपल्याला अनुग्रह देताना 6 गोष्टी सांगितल्या. 6 गोष्टी, याच्यातील किती गोष्टी आपण करतो हे विचार कोणी करायचा? आपणच करायचा. सद्गुरूंनी काय सांगितलं? मी जे सांगतो ते तू कर आणि मग अनुभव घे. कर आणि पहा, या नाव कृपा. सद्गुरूंची कृपा पाहिजे ना. मग या 6 गोष्टीपैकी म्हणजे सकाळी 10 मिनिटे नामस्मरण, संध्याकाळी 10 मिनिटे नामस्मरण, एक वेळ हरिपाठ, ग्रंथांचं वाचन, सद्गुरूंची प्रवचन ऐकणं, सद्गुरू कार्य. सांगितलं ना 6 गोष्टी. याच्यामध्ये आपण किती करतो याच्यापैकी 10% जरी केलं तरी सुद्धा आपण 100% सुखी व्हायला सद्गुरू गॅरंटी देतात. मग 10 मिनिटं सांगितलंय, मग सकाळी 1 मिनिट तरी माझ्याकडे नामस्मरण होतं का?
तर आपल्याला जसा आजार बरा होत होता तसं हा जो अर्क आहे, हरिपाठाचा अर्क ज्ञानेश्वर माऊलीने काढून दिला, तो जर आपल्या घरात अर्क आपण सगळ्यांनी वापरला तर आपण सर्व सुख गोळी साईशास्त्रे निवडी हे आपल्याला प्राप्त होईल. लक्षात घ्या, सर्व सुख मिळेल. सर्व सुख, सर्व सुख याचा अर्थ काय आहे? संपूर्ण शरीरातील सर्व इंद्रियांना एकाच वेळी जे तृप्त करतं ते सर्व सुख. रामदास स्वामी सांगतात, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. ते कोणी करायचं? आपण करायचं. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून लक्षात घ्या, आपण सद्गुरू केले, सद्गुरू केल्यानंतर सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतराची लेखा कोण करी, राजाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. कल्पतरुच्या श्रेष्ठ आहे. कारण सांगतो, राजा कदाचित अडाणी पण असू शकेल, राजा कदाचित अशिक्षित असू शकेल, राजा दूरवर्तनी असू शकेल, पण सद्गुरू हे राजापेक्षा श्रेष्ठ आहेत. ते राजाची कांता काय भीक मागे, तिला मागायला लागतं, पण सद्गुरू हे आपल्या मनात इच्छा झाली की लगेच आपल्याला पूर्ण करतात. ती इच्छा चांगली असेल तर. म्हणून पुढे ज्ञानेश्वर म्हणतात, उभा कल्पवृक्षातळी. लक्षात घ्या, ज्ञानेश्वर काय सांगतात, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा तुझी. कल्पतरूच्या खाली बसल्यानंतर आपण काय मागायचं हा विचार आपण करत नाही. जर समजा चुकीचं मागणं मागितलं तरी कल्पतरू देतो. कल्पतरू सुद्धा म्हणत नाही की तू चुकीचं मागतोस, असं म्हणतो का कल्पतरू? नाही. पण सद्गुरू चुकीचं असेल तर देणार नाही. सद्गुरू म्हणतात हे चूक आहे, हे बरोबर नाही. सद्गुरू कल्पतरूपेक्षाही श्रेष्ठ आहेत. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय होणे त्याला सांगा तुम्ही. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो साच उतरलो सद्गुरू. म्हणून सद्गुरू हे ना खूप श्रेष्ठ आहे. मार्गदर्शन करतात, योग्य मार्गदर्शन करतात आणि योग्य मार्गदर्शन केल्यानंतर त्या योग्य गोष्टीचा पुरवठा करतात. आणि म्हणून सद्गुरूंनी नामाचा नंदातीमध्ये सांगितलेलं आहे की नामदेवता नामधारकाचे योग्य ते लाड पुरवते. सद्गुरूने असं म्हटलं नाही ना, आम्ही पुरवतो असं म्हटलं नाही का? सद्गुरू कधी म्हणायचे नाही की मी पुरवतो, मी करतो, की सद्गुरू करता असं म्हणायचे. की नामदेवता, तिथे सद्गुरूंनी शब्द कोणता वापरला? नामदेवता. ही नामदेवता म्हणजे ज्ञानदेवता. लक्षात घ्या, ही ज्ञानदेवता आपल्या नामधारकांचे योग्य ते लाड पुरवते. योग्य ते अंडरलाईन करा, योग्य ते मागाल ते मिळणार. ज्ञानेश्वर माऊलीने काय मागितलं? जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. पण सद्गुरू काय म्हणतात? नामदेवता नामधारकाचे योग्य ते लाड पुरवते. म्हणून मागणी करत राहायची. आपल्याला सद्गुरूंना जे योग्य वाटेल, जे आपल्यासाठी उपयुक्त असेल, जे चांगलं असेल ते सद्गुरू आपल्याला देणार. लक्षात घ्या. पण करायचं काय? सद्गुरूंनी दिलेली साधना करायची. बाकीचे सर्व गैरसमज आहेत ना ते दूर ठेवायचे. कोणी काही सांगू ऐकायचं, अशा बाबतीत ऐकायचं नाही. आता ज्ञानेश्वर माऊलीने भिंत चालवली, तुम्ही आम्ही चालवू शकतो का? तेवढं सामर्थ्य होतं त्यांच्यामध्ये. ते योगी यांची योगी होते, चालवली असेल. पण ज्ञानेश्वर माऊलीने भिंत चालवली म्हणून मी चालवू शकत नाही. ते ज्ञानेश्वर माऊली, ते ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली रेड्याच्या मुखाने वेद वदवला सांगतात, पण रेड्याच्या मुखाने वेद वदवला की नाही बघायला कोणी गेलं नाही, किंवा वदवला असेल तर ते योगी यांचे योगी होते, त्यांनी केलं असेल. आपण करू शकत? आपल्या बाबतीत ते घडणार? आपण साधनाच केली पाहिजे. नाही आपलं लागतं ना, तसं हे अत्तराचं दुकान आहे. हे अत्तराचं म्हणजे पुण्याचं दुकान आहे. इथे आले की पदरात पुण्य पडणार. पुण्य पदरात पडलं की संसार सुखाचा होणार. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जीवन जगत असताना दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे पैसा, दुसरी म्हणजे पुण्य. आज आम्ही एका पंखाने उडतो, फक्त पैशाच्या मागे लागतो, पण पैशाच्या जोडीला काकणभर अधिक पुण्याची आवश्यकता आहे आणि ते पुण्य मिळवून देण्याचं सामर्थ्य या सत्संगतीमध्ये आहे. सर्वांना सुखात आनंदात सर्वांचं भलं का, सर्वांचं भलं कर. अरे रामा, तू सगळीकडे आहेस, कणकण में आहे भगवान. तसा हा राम सगळीकडे आहे. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठती. भगवंतांनी सांगितलं, ज्ञानेश्वर म्हणून सांगितलं, जे जे भेटे भूत ते ते जाणे जे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. ज्ञानेश्वर म्हणून सांगितलं, असा राम हा सगळीकडे आहे. तो हा राम सगळीकडे प्रगट झालेला आहे. हा रामासाठी आपण या रामाचं स्मरण करावं म्हणून सद्गुरू सांगितलं, व्यवस्थारूपी परमेश्वर म्हणजे साक्षात मूर्तिमंत परमेश्वर. हा परमेश्वर प्रत्येकाच्या ठिकाणी आहे. सर्वांसाठी प्रार्थना कर, सर्वांसाठी प्रार्थना कर आणि सर्वांसाठी ज्यावेळी मागशील त्यावेळी सर्वेश्वरामध्ये तू आहे आणि सर्वेश्वरा प्रत्येकामध्ये सर्वेश्वर आहे, तो परमेश्वर आहे, तो तुला तथास्तु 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 असा आशीर्वाद देतो आहे. हा परमेश्वर माझ्यामध्ये हृदयामध्ये आहे, तसा यांच्या हृदयामध्ये आहे. जसं माझ्या हृदयामध्ये आहे त्यांचा यांच्या हृदयामध्ये आहे. आणि यांच्या हृदयातला परमेश्वर काय म्हणतो? तथास्तु. माझ्या हृदयातला परमेश्वर काय म्हणतो? तथास्तु. अंतरिक्षातील देवदेवता काय म्हणतात? तथास्तु. प्रत्येकाच्या हृदयातला देव काय म्हणतो? तथास्तु. जसं म्हणतोस तसा तू, जसं करतोस तसा तू, जसं बोलतोस तसा तू, जसं विचार करतोस तसा तू, जसं आचरण करतोस तसा तू, जशी इच्छा करतोस तसा. मग तू म्हणतोस ना सर्वांचं भलं होऊ दे, तुझं भलं पहिलं तथा. म्हणून समज असेल, गैरसमज असेल तो गैरसमज दूर काढा, समज करून घ्या, ज्ञान मिळवून घ्या आणि हे ज्ञान पडताळून पहा, पडताळून पहा, निसर्गाच्या नियमावर पडताळून पहा, विज्ञानाच्या नियमावर पडताळून पहा आणि हे पाहिल्यानंतर आपण ठरवायचं हे बरोबर आहे. सद्गुरूंनी विज्ञाननिष्ठ तत्वज्ञान सांगितलं, निसर्ग नियमावर आदर्श तत्वज्ञान सांगितलं आणि हे तत्वज्ञान सद्गुरूंनी जे आपल्याला सांगितलं ते आपल्याला तुम्हा आम्हाला सुखी करण्यासाठी सांगितलं. अशा तत्वज्ञानाचा स्वीकार करून आपण सुखी व्हायचं की सतत रडत होऊन दुःखी व्हायचं हे तुमच्या आमच्या हातात आहे. पण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
देतो. सद्गुरूच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. झालेली सेवा सद्गुरूच्या चरणी अर्पण करतो. जर काही माझ्याकडून चुकीचं बोलणं झालं असेल तर क्षमा असावी, ते माझं अज्ञान समजा. बरोबर असेल, रुचलं असेल, पटलं असेल तर ते सद्गुरू पै माऊलीने तुमच्यासाठी पाठवलेला तो प्रसाद आहे, तो प्रसादाचा स्वीकार करूया. आनंद वाटता वाटता आनंद लुटूया आणि आनंद वाटत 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 आपण आनंदी जीवन जगूया. जीवनामध्ये यशस्वी होऊया, आपण सुखी होऊया. आपण सुखी झालो की इतरांना सुखी करण्यासाठी प्रयत्न करूया. असे सुंदर कार्य आपल्या सर्वांकडून हो अशी सद्गुरूचरणी, गोपालकृष्णाचरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे आम्हाला मध्ये मध्ये गाणी गायची होती, पण बघितलं तर वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळे आणि विषय सुद्धा कळला पाहिजे होता, म्हणून थोडंसं थोडंसं विस्तृत करत गेलो. असो, जे पटलं असेल ते तुम्ही स्वीकारा आणि जे चुकलं चुकीचं असेल ते इथेच सोडून जा.
भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.